पुण्यामध्ये जो अपघात झाला त्याला प्रौढ म्हणून घोषित करून त्याच्यावर गुन्हा दाखल होईल का असा प्रश्न अनेक लोकांकडून विचारण्यात आला. एक तरुणी आणि एक तरुण या दोघांचा अपघात होऊन या दोघांचा जागीच्या जागी मृत्यू झाला आणि जो आरोपी होता त्याला आरोपीला अटक केल्यानंतर पुन्हा त्याला रविवारी म्हणजे जामीन मंजूर करून त्याला पुन्हा सोडण्यात आलं, कारण तो अल्पवयीन होता. आणि सोडताना असं सांगण्यात आलं की त्याला निबंध लिहून त्याला पुन्हा बाहेर सोडण्यात आलं असा अनेकांनी आरोप केला. आणि त्या आरोपीला जेव्हा तो अटक होता त्याला पिझ्झा, बर्गर अशा प्रकारचे खाद्यपदार्थ देण्यात आले होते असा आरोप अनेकांनी केला आहे. तर नक्की हे प्रकरण घडलं कसं, काय घडलं हे या जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Anor Mohite. तर पुण्यामध्ये हे प्रकरण घडलं तेव्हा एका अल्पवयीन तरुणाने भरधाव वेगाने म्हणजे एकशे पन्नास किमीच्या वेगाने कार आणून म्हणजे कार आणली आणि मद्यपान केलेलं असल्यानेच त्या तरुणाची गाडी पुढे असणाऱ्या टू व्हीलरला धक्का दिला, धडक दिली आणि त्या धडकेत दोघा तरुणांचा मृत्यू झाला. आणि हा मृत्यू झाल्यानंतर त्या तरुणाला अटक करण्यात आली. पण या अटक केलेल्या तरुणाचं वय कमी असलं म्हणजे तो अल्पवयीन आहे आणि अल्पवयीन असल्यानेच त्याला कारवाई केली जाणार नाही किंवा त्याचे दाखले देताना किंवा त्याच्यावरती खटला दाखल व्हावा यासाठी निर्भया प्रकरणाचा उल्लेखसुद्धा अनेकांकडून केला जातो आणि त्या माध्यमातून याच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते असा अनेकांचा दावा आहे. तर पुण्यामध्ये सकाळी पहाटे हा अपघात झाला. एका भरधाव पॉर्श गाडीने टू व्हीलरला धक धडक दिली आणि धडकेत दोन तरुण, एक तरुणी आणि एक तरुण या दोघांचा मृत्यू झाला. त्यानंतर हा आरोपी होता, तो आरोपी सतरा वर्ष वय होतं त्याचा, म्हणजे तो अल्पवयीन होता. आणि हा अपघात एवढा भीषण होता की जे बाईकवरती तरुण आणि तरुणी होते ते जागच्या जागी त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात ऐकल्यानंतर सर्व देशामध्ये सर्व लोकांना धास्ती लागली. सर्व लोकांना याचा तीव्र संतापात निषेध केला, कारण जो आरोपी होता त्या आरोपीला दोन दिवसातच जामीन मंजूर करून म्हणजे दुसऱ्या दिवशी जामीन मंजूर करून त्याला सोडण्यात आलं होतं. आणि त्या अल्पवयीन तरुण आहे त्याला असं सोडण्यात आलं तर काही लोकांनी म्हटलं की याच्यावरती प्रौढ म्हणून आहे म्हणून याच्यावरती खटला दाखल करा आणि का खटला दाखल करण्याची अशी मागणी ज्या तरुण तरुणीचा मृत्यू झाला त्यांच्या नातेवाईकाकडून करण्यात आली, तसंच काही राजकीय पुढाऱ्यांकडून सुद्धा करण्यात आली. आणि खरोखरच सतरा वर्ष वय आहे आणि ज्यांचा मृत्यू केला त्यांचं मुलाबाळांचा ज्यांचा मृत्यू झाला त्यांना किती दुःखाचा डोंगर, किती दुःख सहन करावं लागलं असेल, निष्पाप जीवांचा मृत्यू झाला. परंतु या आरोपीला सोडण्यासाठी त्याला निबंध लिहिण्यासाठी सांगण्यात आलं असं अनेक प्रसारमाध्यमांतून सांगितलं. तर नक्की हे काय आहे ते सुद्धा जाणून घेऊया. तर ज्या मुलाकडून हा अपघात झाला होता, ज्या पद मुलाकडून ही जी चूक झाली होती त्या मुलाला जामीन मंजूर करून घेण्यासाठी त्या मुलाला तीनशे शब्दाचा निबंध लिहायला लावला. निबंध लिहायला लावल्यानंतर त्याला जामीन मंजूर करून त्याला सोडण्यात आलं. परंतु विरोधकांच्या आणि काही लोकांच्या सतर्कतेमुळे, आवाज उठवल्यामुळे त्यांना त्या पुन्हा न्यायालयाने पुन्हा त्याला हजर राहण्यास सांगितलं. त्यानंतर काही व्हिडिओ व्हायरल झाले, त्या व्हिडिओ जे व्हायरल झाले त्या व्हिडिओमध्ये तो मुलगा जो होता, जो आरोपी होता तो दारू पियत होता, म्हणजे मद्यपान करत होता असं दिसण्या त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत होतं आणि मद्यपान करून तो गाडी चालवत होता, त्यानंतरच हा अपघात झाला. आणि अशा प्रकारचा विरोधकांकडून आवाज उठवल्यानंतर न्यायालयाने सांगितलं की जो मद्यपान करत होता त्याविरुद्ध त्याच्याविरुद्ध खटला दाखल होऊ शकतो, म्हणून त्याला पुन्हा न्यायालयात हजर राहण्यास सांगितलं. आणि या मुलावर प्रौढ म्हणून खटला चालवण्याची जी परवानगी आहे ती उच्च न्यायालयाकडून घेणार आहे असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या तरुणावर तीनशे चार मोटार वाहन कायद्याच्या कलमाखाली अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर अल्पवयीन मुलाचे वडील जे त्याच क्षेत्रामध्ये एक बिल्डरचं एक व्यावसायिक म्हणून काम करतात त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असे pune पोलीस प्रमुख अमितेश कुमार यांनी ही माहिती दिली. तर या मुलाला जामीन मंजूर झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या या कारकिर्दीविरुद्ध त्यांच्या गृहमंत्री पद जे त्यांच्याकडे खातं आहे गृह खातं, तर या खात्यावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. तर अनेक आमदारांवर सुद्धा आरोप करण्यात आले की त्या आमदारांनी त्या न्यायालयाला कोणतेही त्याच्यावर जास्त कलमं लावू नये यासाठी त्याची पाठराखण करण्याचं काम केलं. तर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्या प्रकरणाची दखल घेतली आणि त्या दखल घेतल्यानंतर लोकांनी आरोप केल्यानंतर त्यांनी सांगितलं की याची सखोल चौकशी होईल, योग्य ती कारवाई केली जाईल. तो अल्पवयीन असल्याने त्याच्यावरती जे न्यायालय योग्य ती सांगेल भूमिका त्यावरती त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. तर येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागेल या तरुणावरती कोणत्या प्रकारची कारवाई केली जाते आणि देवेंद्र फडणवीस नक्की कोणता निर्णय घेतात, ज्यांनी जामीन मंजूर केला त्याचीसुद्धा चौकशी होते का आणि कशा पद्धतीनं चौकशी होते हे सुद्धा येणाऱ्या काळात ते पाहणं योग्य ठरेल. तर या प्रकरणावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा आणि असाच आवाज बुलंद करत राहा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवत राहा हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.